जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील फुलचिंचोली येथे ग्राम सचिवालय इमारतीसह पंधरा कोटी चौपन्न लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज Mohol Vidhansabha मतदारसंघाचे आमदार Yashwant Mane यांच्या हस्ते व पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती कल्याणराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून विठ्ठल परिवाराचे नेते युवराज पाटील, जिल्हा दूध संघाचे चेअरमन दीपक माळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नागनाथ मोहिते, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक अशोक जाधव, व्यंकटराव भालके आदी मान्यवरांसह फुलचिंचोलीचे सरपंच नारायण जाधव, उपसरपंच दादासाहेब प्रक्षाळे, युवक नेते रमाकांत पाटील यांच्या सर्व ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी सेवानिवृत्तीनिमित्त जिल्हा परिषदेचे अभियंता यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानावरून बोलताना कल्याणराव पाटील यांनी आमदार Yashwant Mane यांनी मागील पाच वर्षाच्या कालावधीत केलेल्या विकास कामांचे कौतुक करत असतानाच स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच पाच वर्षात इतक्या मोठ्या प्रमाणात निधी फुलचिंचोली या गावातील विकास कामांना मिळाल्याचं सांगत आगामी विधानसभा निवडणुकीत आम्ही कुठला पक्ष वगैरे न पाहता यशवंत तात्या माने यांना पुन्हा आमदार करण्यासाठी पाठीशी राहू अशी ग्वाही दिली. तर आपले मनोगत व्यक्त करताना आमदार Yashwant Mane यांनी या परिसरातील विविध रस्त्याच्या कामासह विकास कामांसाठी निधी दिल्यानंतर काम पूर्ण झाल्यानंतर मी या ठिकाणी आलो आहे. आणखीही अनेक कामे प्रस्तावित असून त्यासाठीही लवकरच भरभरून निधी देण्यात येणार असल्याचं सांगितलं. कर उर्वरित रस्त्याचे कामे देखील लवकरच हाती घेतली जाणार आहेत अशीही ग्वाही दिली. यावेळी फुलचिंचोली ग्रामस्थांच्या वतीनं कल्याणराव पाटील यांच्या हस्ते आमदार Yashwant Mane यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास फुलचिंचोली व परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
आपल्या गावच्या ग्रामपंचायत कार्यालय कम ग्राम सचिवालय च्या उद्घाटन उद्घाटन उद्घाटक यशवंत तात्या माने साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या विभागाचे माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकटांना भालके, विठ्ठल चॅरिटेबल ट्रस्ट विठ्ठल हॉस्पिटलचे अध्यक्ष युवराजदादा पाटील, वसंतराव काळे सहकारी साखर कारखाने चेअरमन हे संचालक कदम साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले गावचे सरपंच, डेप्युटी सरपंच, त्यांचे ग्रामपंचायत सदस्य, या ठिकाणी उपस्थित असलेले स्टेजवरचे सर्व प्रतिष्ठित पदाधिकारी आणि या पंचक्रोशीतून या ठिकाणी आलेले सर्व पदाधिकारी, त्यांचे सहकारी, पत्रकार लवटे साहेब, त्याचप्रमाणे गावातील सर्व बंधू आणि भगिनी, कारण आपल्या इथं ग्रामपंचायत ऑफिसची संकल्पना नारायण मांडली त्यावेळेला ठरलं की आपण तात्याला मागणी केली आम्ही फोनवर, त्यांनी पहिले पंधरा लाख रुपये दिलं. मला एक दिवशी आम्ही बघायला आलो, इंजिनियर मी नारा, ते म्हणले अजून आपल्याला पुरं करायला लागतं तर दहा लाख रुपये द्यायला लागते. मग तिथनंच मग तात्याला फोन केला, तात्या म्हणलं कसल्याही परिस्थितीत आपल्याला आणखीन दहा लाख रुपये द्यावं लागते, त्याशिवाय नाही तर ते अर्ध राहतं. की तात्याने ते दहा लाख रुपये देऊन असं ते सत्तावीस अठ्ठावीस लाखाचं काम आज पूर्ण झालं. आणि योग असा आहे की आज सहा महिन्यात त्याचं उद्घाटन बी झालं. तात्याच्या कामाबाबतीत मला काय तात्या पोरासारखं आहे, त्याच्यामुळं आमच्या दोघात काय फरक नाही. आणि पण हे काय तात्या, तुम्हाला मी कधी सांगतो, मी कधीही कुठल्याही पक्षाचा बांधील नाही. म्हणजे माझ्या आयुष्यातच मी मी व्यक्तीवर प्रेम करतो. मला जर एखादा माणूस आवडला तर निश्चित त्याच्यावर प्रेम करेन, पण त्याचा पक्ष म्हणून म्हणलं तर मी त्याच्यापासून लांब असतो. हो दीपकराव, मी पक्षावर कधी प्रेम केलं? काय करायचं आपल्याला पक्षाला? काय आपल्याला आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे, का कोणाला तिकीट मागायचं सांग. मी आयुष्यात जिल्हा परिषद पंचायत समिती सुद्धा कधी मागितली नाही. त्यामुळे तुमचा पक्ष कशासाठी आहे? ज्याला पद पाहिजे त्याला पक्ष, आपल्याला पक्षाची काय घेणं. आणि तात्याचा स्वभाव पटला म्हणून पहिल्या भेटीत मी तात्याला होईल माऊलीला किस्सा सांगितला मी. तुम्ही ज्या वेळेला पहिल्यांदा आलो त्यावेळेला नानांना सांगितलं आमच्या गाडीच्या ॲक्सिडेंटचा किस्सा.
आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता, ह्यांच्या टिप्पर टिप्पर कोण दादा तुमच्या माहितीसाठी सांगतो, नवी गाडी आणली होती, आठच दिवस झाला नानाच्या गाडीला, ह्यांच्या टिप्परनं ठोकलं पंढरपुरात. आता कुणाला सांगायचं? तर ह्यांनी आमच्या परस्पर दिनकरराव त्या गाडीचं पूर्ण करून आठव्या दिवशी आम्हाला गाडी आणून दिली. यशवंताचं टिप्पर होता, ही आम्हाला कधी कळलं म्हणजे यांनी सगळं केल्यावर ही ज्या वेळेला इलेक्शनमध्ये उभं राहायचं म्हणून मला भेटायला आले, त्या वेळेला आम्हाला समजलं की ही ते ती माणूस आहे. मग आता अशा माणसाला मदत करायची नाही तर कुठल्या चोराला करायची हो? म्हणून आम्ही त्यावेळेपासून आपलं ठरवलंय तात्याला तात्याला मतदान करायचं. आता आपल्या लक्षात आलं का, एक माझ्या माहितीप्रमाणे मी राजकारणातली मला पन्नास वर्ष झाली, पन्नास वर्षात जो निधी चिंचोलीला आला म्हणजे स्वातंत्र्य काळापासून तो ह्या पाच वर्षात आहे. पाच वर्षातला सुद्धा मागल्या आलेल्यापेक्षा जास्त असेल असं मला वाटतं. स्वातंत्र्यापासून एवढा निधी आपल्या गावाला कधीही प्राप्त झाला नाही आणि त्याच्यामुळं ते रस्त्याची ही कामं अजून आहे. ते आता कसं असतंय, शेवटी अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत, आजचं काम उद्या होतंय. आता मग उदाहरण सांगायचं मग तर माझंच मनकं मोकळं होतं. ते सगळ्यात सगळं रस्ते बऱ्यापैकी झाले आहेत दादा, माझा रस्ता तेवढा घरच्या म्हातारीला फाटकं उघडा, अशी परिस्थिती आहे. म्हणून म्हटलं माझाच रस्ता अजून तेवढा राहिला. आता यांनी टाकलं तर आता ते व्हायचं म्हणजे एवढा पावसाळा तर नक्की कुठं खाण्यात जाणार. तर मित्र सांगायचं तात्पर्य एवढा आहे, कुणी बी भूलथापा पडतंय. काय जणाला सवय असते इतभर करायचं आणि हातभर सांगायचं. आणि जे आता काय आहे ते काय एखादं बिडूक असतंय, आता ती मला नाव नाही घेत, पण काय होतं त्याला माहिती नसतं आपली कुवत किती असते, ती बैलाची बराबरी करायला जातं आणि टांगड्यात आलं जर बैलाचा पाय पडला तर त्याची काय अवस्था होईल ते अजून त्यांना कळत नाही. कुठं तर काय तर करायचं, त्यातून दहा रुपये मिळवायसाठी अपजायचं आणि लोकांची दिशाभूल करायची हो. अशी काय गावात जन्मलेली आहे ते असं काय नाही. तर सर्वसामान्य आपण एक विचार केला पाहिजे की आपल्याला काम करणारा सर्वसामान्यापर्यंत पोहोचणार आहे. आपण आता इतके दिवसाच्या काळ का कारकिर्दीत आमदार आपल्याला किती वेळा भेटतं, समजा तात्या आपल्या ते दोन महिन्यात तर किमान येते ते काय, पाच पाच वर्ष कोण जाते का कोणत्या गावाला? आता योगायोगान तात्या तुमच्या जोडीला खासदार बी आम्हाला चांगला मिळाला, यायला दोन्ही कुठं खाऊ घ्या आपण, चांगली माणसं मिळाली. प्रणितीताईनं सुद्धा एक कोटी रुपये दिलं जाते या महिन्यात आम्हाला.
तसंच गेलो भेटायला, नावं दिली दोन तीन रस्ते, एक कोटी रुपये मंजूर. म्हणून म्हणलं आपल्याला पक्षपेक्षा नको. अरे काय करायचं आपल्याला पक्षानं? आपल्याला गरज आहे कामाची, कामाच्या माणसाची. मंत्री संत्री बघतेली त्यांच्या ती कोण काळा बाजार करते, ती कोण कशात अडकतंय, कोण ईडीत जातंय, कोण पिढीत जातंय. आपल्याला काय मिळवायचं नाही, आपल्याला काय करायचं नाही, त्याच्यामुळं आपल्याला काय भ्या नाही. चांगल्या माणसाला आपण येत्या दोन महिन्यात सहकार्य करू अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.